अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की दर रोज रोज रोजच्या जीवनामध्ये स्वामी चरित्र सारामृतची नित्यसेवा कशी करावी. तर बऱ्याच ताईंना किंवा दादांना स्वामी चरित्र सारामृत वाचण्याची इच्छा असते, तर कुणाला पारायण करायला जमत नाही, तर कुणाला नित्यसेवा पण करायला जमत नाही. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने स्वामी महाराजांची नित्यसेवा कशी करायची. तर बघा, स्वामी चरित्र हा सारामृतची पोथी जी आहे ती स्वामी महाराजांचा स्वामी महाराजांचा आत्मा मानला जातो. तर त्याचं पारायण करणं ही खूप चांगली गोष्ट आहे. पण ज्यांना रोजच्या धावपळीच्या जीवनात किंवा ज्यांना जॉब आहे किंवा कोणाला अडचणी आहेत, की ज्यांना टाईम भेटत नाही की स्वामी चरित्र सारामृताची नित्यसेवा करावी, तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने स्वामी चरित्र सारामृतची नित्यसेवा कशी करावी. तर एक अध्याय आपला एक अध्याय भविष्यकाळासाठी असतो, एक वर्तमान काळासाठी आणि एक अध्याय भ भूतकाळासाठी, असे तीन अध्याय असतात. तर हे तीन अध्यायाचे आपण जर दररोज नित्यसेवेमध्ये जर आपण तीन अध्याय वाचले तर आपल्या मागची सर्व संकटे दूर होतात. स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्या सदैव पाठीशी राहतो. तर जर तुम्हाला दररोज तीन जर अध्याय वाचायला शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप करायचा. अकरा माळी जप आणि तारक मंत्र अकरा वेळेस म्हणायचा. श्री स्वामी समर्थ असा अकरा माळी जप जर नाही जमला तर तुम्ही एक माळी जप आणि तारक मंत्र अकरा वेळेस जर म्हणला तर ही ही पण स्वामी महाराजांची खूप मोठी सेवा आहे. बघा, आपला हा एक मिनिटसुद्धा स्वामी महाराजांसाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला स्वामीजीची नित्यसेवेमध्ये जर दररोज तीन अध्याय नाही जमले आणि अकरा मा अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप जर तुम्हाला करता नाही आला तर तुम्ही चालता बोलता काम करताना फक्त स्वामींचं जर नामस्मरण जर केलं तर ही सुद्धा खूप मोठी सेवा स्वामी महाराजांची आपल्याकडून घडली जाते. तर अशी ही स्वामी महाराजांची नित्यसेवा तुम्ही दररोजच्या दररोज करून पहा. बघा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी राहील आणि कोणत्याही प्रत्येक अडचणीतून स्वामी महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील. तर बघा, अशी स्वामी महाराजांची सोप्यात सोपी पद्धत. दररोज स्वामी चरित्र सारामृतची तीन अध्याय, अकरा माळी जप आणि अकरा वेळेस नाही जमला तर एक वेळेस तारक मंत्र, अशी स्वामी महाराजांची नित्यसेवा करून बघायची. नक्कीच स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक संकटातून तुम्हाला मार्ग दाखवतील आणि तुमच्या अडचणीतून निवारण करतील. तर अशी आहे आजची स्वामींची नित्यसेवेची माहिती. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी.